नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VYAKTIVISHESH, आ VYAKTIVISHESH.
नमस्कार, Radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण VYAKTIVISHESH या सत्रामध्ये विविध क्षेत्रातील व्यक्तींचा परिचय करून घेत असतो. सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान, स्वातंत्र्य संग्रामातील व्यक्ती, क्रांतिकारक अशा सगळ्यांच्या व्यक्तींचा जीवन परिचय आपण VYAKTIVISHESH या सत्रात करून घेत असतो. अशा व्यक्ती ज्यांनी स्वतःचं नाव सुवर्ण अक्षरात इतिहासात कोरलं आहे. आज आपण अशाच एका महान क्रांतिकारी, ब्रिटिशांना हादरवून सोडणाऱ्या महान क्रांतिकारक Tatya Tope यांच्याविषयीची माहिती ऐकणार आहोत. आपल्या भारतीय इतिहासात असे असंख्य क्रांतिकारक होऊन गेले आहेत ज्यांनी भारत मातेला इंग्रजांच्या गुलामगिरीतून सोडवण्याकरता मोठ्या प्रमाणात संघर्ष केला, प्रसंगी प्राणांची आहुती देखील दिली, हसत हसत फासावर गेले, पण प्रयत्नांमध्ये कसूर केली नाही. त्यांच्या शूर, पराक्रमी, धाडसी कथांनी आपल्याला आजही स्फुरण चढत असतं. Tatya Tope हे त्यातलंच एक महान भारतीय स्वातंत्र्य सैनिक होऊन गेले, ज्यांनी भारताला ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून सोडवण्यासाठी स्वातंत्र्य समराच्या पहिल्या लढाईत आपली महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. 1857च्या क्रांतीत तात्या टोपेंनी केवळ आपले महत्त्वपूर्ण योगदान दिले असे नव्हे, तर आपल्या चातुर्यपूर्ण आणि कुशल रणनीतीने ब्रिटिशांच्या नाकीनऊ आणले होते. त्या काळात स्वातंत्र्यप्राप्तीसाठी फासावर जाणे सर्वसामान्य बाब होती, परंतु काही हुतात्मे असे झाले की त्यांच्या वीर मरणानंतर क्रांतीच्या ज्वाला अधिक भडकल्या आणि त्यातीलच एक हुतात्मा म्हणजे Tatya Tope. 1857ची क्रांती आणि तात्या टोपेंची वीरगाथा याविषयी आता आपण माहिती घेऊया.
भारतातील या महान पुत्राचा जन्म 1814 साली महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील येवला या छोट्याशा गावी रामचंद्र पांडुरंग राव यांच्या रूपात एका ब्राह्मण कुटुंबात झाला. प्रेमाने सगळे त्यांना तात्या म्हणत असे. त्यांच्या आईचं नाव रुक्मिणीबाई असं होतं. त्या अत्यंत धार्मिक गृहिणी होत्या. तात्या टोपेंचे वडील पांडुरंग त्र्यंबक भट हे महान राजा पेशवा बाजीराव द्वितीय यांच्या खास लोकांमधील एक होते. पेशव्यांच्या राज्यातील सगळीच कामं ते अत्यंत जबाबदारीने पार पाडत असे. Tatya Tope ज्यावेळी 2 ते 3 वर्षांचे होते त्या सुमारास पेशवा बाजीराव द्वितीय यांना इंग्रजांसोबत झालेल्या युद्धात पराजयाचा सामना करावा लागला आणि आपली सत्ता आणि राज्य सोडून उत्तर प्रदेशातील कानपूर नजीक बिठूर येथे वास्तव्याला जावे लागले. त्यावेळी त्यांच्यासोबत तात्या टोपेंचे वडील देखील संपूर्ण परिवारासह बिठूर येथे जाऊन स्थायिक झाले. सुरुवातीपासून युद्ध आणि सैन्य यात आवड असल्याने Tatya Tope यांनी त्याचा सराव आणि अभ्यास केला. शिवाय तेथेच ते बाजीराव पेशव्यांचे दत्तक पुत्र नानासाहेबांच्या संपर्कात आले आणि ते दोघे चांगले मित्र झाले. दोघांनीही सोबत राहून शिक्षण घेतले. पुढे तर तात्या टोपेंना नानासाहेबांचा उजवा हात म्हटल्या जाऊ लागले. भारताच्या या थोर सुपुत्राने देशातील वीरांगना राणी लक्ष्मीबाई आणि बाजीरावांचे दत्तक पुत्र नानासाहेब पेशवे यांच्यासह शिक्षा ग्रहण केली होती. Tatya Tope सुरुवातीपासूनच फार साहसी आणि पराक्रमी होते. युद्ध, सैन्य या संबंधी कार्यांमध्ये रुची असल्याने त्यात ते पुढाकार घेत असे. सुरुवातीला तात्या टोपेंनी अनेक ठिकाणी नोकरी देखील केली, परंतु पुढे जेव्हा कोणत्याही नोकरीत त्यांचे मन रमले नाही तेव्हा त्यांच्या वडिलांनी अत्यंत निकटवर्तीय बाजीराव पेशवे यांनी त्यांना आपल्या येथे मुनीम म्हणून नेमले. या ठिकाणी तात्यांनी आपले कार्य अत्यंत प्रामाणिक आणि कौशल्यपूर्ण पद्धतीने केले. शिवाय भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या मुसक्या आवळल्या. तात्या टोपेंची प्रतिभा आणि कर्तव्यपरायणता पाहून प्रभावित झालेल्या बाजीराव पेशव्यांनी राज दरबारात तात्यांना मौल्यवान रत्नजडित टोपी घालून त्यांचा गौरव केला. असं म्हणतात की तेव्हापासूनच त्यांचे उपनाम टोपे असे पडले आणि सगळे त्यांना Tatya Tope या नावाने ओळखू लागले. 1857 साली झालेल्या स्वातंत्र्य समरातील पहिल्या लढाईत तात्या टोपेंची महत्त्वपूर्ण भूमिका होती. तात्या टोपेंनी अगदी सुरुवातीपासूनच आपले मित्र नानासाहेब पेशव्यांच्या वडिलांसमवेत म्हणजेच बाजीराव पेशव्यांसमवेत इंग्रजांनी केलेला दुर्व्यवहार जवळून पाहिला आणि अनुभवला होता.
आपल्या मित्राचे नानासाहेबांचे हक्क इंग्रजांनी हिरावून घेतल्याने आपल्या मित्राचे दुःख देखील त्यांना माहीत होते आणि त्यामुळे इंग्रजांविरुद्ध त्यांच्या मनात राग आणि संताप खदखदत होता. 1857मध्ये ज्यावेळी इंग्रजांच्या जनरल लॉर्ड डलहौजी यांनी आपल्या क्रूर नीती लागू करत देशातील वेगवेगळ्या प्रांतांवर कब्जा करणे सुरू केले आणि या नीतींच्या आधारे भारतीय राजांनी दत्तक घेतलेल्या उत्तराधिकाऱ्यांना मानण्यास विरोध दर्शविला आणि त्या राज्यांवर इंग्रजांनी आपले अधिकार जमविण्यास सुरुवात केली. या दरम्यान इंग्रजांनी बाजीराव पेशव्यांच्या राज्यावर देखील हेच नियम लागू केले आणि बाजीराव पेशव्यांच्या मृत्यूनंतर इंग्रजांद्वारे पेन्शनच्या रूपात दिले जाणाऱ्या 8 लक्ष रुपये देणे देखील बंद केले आणि बाजीरावांनी घेतलेल्या दत्तक पुत्र नानासाहेबांना उत्तराधिकारी मानण्यास देखील विरोध केला. बिठूरवर आपली सत्ता जमविण्याचा प्रयत्न केला हे पाहून नानासाहेब आणि तात्या टोपेंच्या मनात संतापाचा उद्रेक झाला आणि प्रतिशोधाच्या ज्वालेने ते दोघे पेटून उठले. इंग्रजांना अद्दल घडवण्यासाठी त्यांनी रणनीती आखणे सुरू केले. दुसरीकडे 1857मध्ये ब्रिटिशांच्या क्रूर नीतीविरोधात सैनिकांमध्ये सुद्धा आक्रोश पसरला होता. Tatya Tope आणि नानासाहेबांनी या संधीचा फायदा उचलला आणि इंग्रजांविरुद्ध आपली सेना तयार केली. त्यांच्या या सैन्यात विद्रोही सेना देखील सहभागी होती. त्यांचे नेतृत्व तात्या टोपेंनी केले होते. या युद्धात इंग्रजांना धूळ चारत कानपूरवर कब्जा केला. त्यानंतर नानासाहेब पेशव्यांना कानपूरचा पेशवा आणि तात्या टोपेंना सेनापती पदावर नियुक्त करण्यात आले. त्यानंतर पुन्हा एकदा इंग्रजांनी कानपूरवर सत्ता मिळवण्याकरता हल्ला केला. या युद्धात नानासाहेब पेशवे यांना पराजयाचा सामना करावा लागला व ते कानपूर सोडून आपल्या कुटुंबासमवेत नेपाळ येथे स्थायिक झाले. मात्र Tatya Tope हे आपल्या ध्येयाप्रती एकनिष्ठ राहणारे साहसी योद्धा होते. त्यांनी इंग्रजांविरुद्ध कधीही हार मानली नाही आणि त्यांच्याशी सतत संघर्ष करीत राहिले. कानपूरला इंग्रजांच्या तावडीतून सोडवण्यासाठी तात्यांनी इंग्रजांविरोधात आपली सेना तयार केली, परंतु त्यापूर्वीच क्रूर इंग्रजांनी आपली विशाल सेना घेऊन बिठूरवरच हल्ला केला. त्यामुळे तात्या टोपेंना इंग्रजांविरोधात अपयशाचा सामना करावा लागला. परंतु तेव्हाही ते इंग्रजांच्या हाती लागले नाहीत आणि बिठूर सोडून पळून जाण्यात यशस्वी झाले. ज्या तऱ्हेने इंग्रजांनी आपल्या कूटनीतीने बाजीरावांच्या दत्तक घेतलेल्या नानासाहेबांना त्यांचा उत्तराधिकारी मानण्यास विरोध केला, त्याच पद्धतीने झाशीची राणी लक्ष्मीबाईने आपले पती महाराज गंगाधरराव नेवाळकर यांच्या मृत्यूपश्चात दत्तक घेतलेल्या दामोदरराव उर्फ आनंदराव यांना देखील त्यांचा उत्तराधिकारी मानण्यास इंग्रजांनी विरोध केला व झाशीवर कब्जा करण्याचा प्रयत्न सुरू केला. तात्या टोपेंना जेव्हा समजले तेव्हा इंग्रजांविरोधात त्यांचा प्रतिशोध अधिक तीव्र झाला.
आणि इंग्रजांविरुद्ध या युद्धात पूर्णतः झाशीची राणी लक्ष्मीबाई यांना सहाय्य करण्याचे ठरवले. झाशीला ब्रिटिशांच्या ताब्यात जाण्यापासून वाचविण्यात आपली महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. Tatya Tope आणि झाशीची राणी लक्ष्मीबाई हे बालपणापासून एकमेकांना ओळखत होते. 1857ला जेव्हा इंग्रजांनी झाशीवर हल्ला केला तेव्हा त्यात Tatya Tope आणि झाशीची राणी लक्ष्मीबाई या दोघांनी मिळून मोठ्या शौर्याने इंग्रजांशी युद्ध केले. त्यानंतर इंग्रजांच्या तावडीतून लक्ष्मीबाईंना वाचवण्यासाठी Tatya Tope त्यांना काल्पी येथे घेऊन आले. या ठिकाणी दोघांनीही इंग्रजांविरुद्ध रणनीती आखली. त्यात यशस्वी होण्यासाठी तात्यांनी लक्ष्मीबाईंना ग्वाल्हेर येथील किल्ल्यावर आपला अधिकार स्थापित करण्यास सांगितले. याकरता तात्या टोपेंनी अगोदरच ग्वाल्हेरच्या सैन्याला आपल्या बाजूने केले होते आणि ग्वाल्हेरचे महाराज जयाजीराव सिंधिया यांच्याशी हातमिळवणी केली व आपल्या मजबूत सैन्यासोबत पुन्हा एकदा इंग्रजांविरोधात युद्ध पुकारले आणि ग्वाल्हेर किल्ल्यावर कब्जा मिळवला. त्यानंतर ग्वाल्हेरचे राज्य त्यांनी पेशव्यांच्या सुपूर्द केले. तात्या टोप्यांच्या या धाडसी निर्णयामुळे इंग्रज सरकार स्वतःला अपमानित समजू लागले व तात्या टोपेंना बंदिस्त करण्यासाठी आपला विद्रोह अधिक तीव्र करू लागले. काही दिवसानंतर इंग्रजांनी आपले मनसुबे पूर्ण करण्याकरता जून 1858मध्ये ग्वाल्हेरवर पुन्हा आक्रमण केले. या हल्ल्यात राणी लक्ष्मीबाई खूप जखमी झाल्या आणि वीरगतीला प्राप्त झाल्या. अजूनही तात्या टोपेंना पकडण्यात इंग्रजांना यश आले नव्हते. दुसरीकडे कधीही हार न मानणाऱ्या आणि आपल्या दृढ संकल्पावर ठाम राहणाऱ्या तात्या टोपेंनी ग्वाल्हेर येथे मिळालेल्या अपयशानंतर अनेक लहान मोठ्या शासकांना सोबत घेऊन इंग्रजांविरुद्ध आपला संघर्ष सुरूच ठेवला. एकूण त्यांनी इंग्रजांच्या नाकी नऊ आणले होते. एका ठिकाणी अपयश आल्यास Tatya Tope ठिकाण बदलून पुन्हा रणनीती आखून नव्या पराक्रमाने नव्या सैन्यासमवेत इंग्रजांविरुद्ध युद्ध करीत राहिले आणि अखेरपर्यंत ते इंग्रजांच्या हाती लागले नाहीत. अशा पद्धतीने तात्या टोपेंनी आपल्या प्रखर बुद्धीच्या आणि चतुर नीतीच्या जोरावर इंग्रजांपासून स्वतःला वाचवले व इंग्रजांना स्वतःतल्या पराक्रमाची चांगलीच जाणीव करून दिली होती. अशातच तात्या टोपेंना पकडणे हे इंग्रजांपुढे चांगलेच आव्हान होऊन बसले होते. भारताच्या या पराक्रमी शूरवीराने आपल्या संपूर्ण जीवनात इंग्रजांविरुद्ध जवळजवळ 150 युद्ध संपूर्ण साहसाने आणि पराक्रमाने लढलीत, ज्यात त्यांनी जवळपास 10,000 सैनिकांना संपवले. इंग्रजांना अक्षरशः हैराण करून सोडणाऱ्या तात्या टोपेंनी इंग्रजांशी अनेक युद्ध केली. 1857मध्ये त्यांनी इंग्रजांच्या तावडीत असलेल्या कानपूरला जिंकले, परंतु त्यानंतर इंग्रजांनी पुन्हा कानपूरवर ताबा मिळवला. अशा या महान क्रांतिकारकाला ब्रिटिशांनी 18 एप्रिल 1859ला फाशी दिली होती. तर मित्रांनो, आज आपण VYAKTIVISHESH या सत्रात Tatya Tope यांच्याविषयीची माहिती बघितली. ही माहिती आपण माझी मराठी या लेखावरून घेतलेली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या VYAKTIVISHESH या सत्रात. तोपर्यंत ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.